Jay Chaudhary creator चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आपण पाहूया पहाडी तस्कर माउंटेन ट्रिंकेट स्नेक या सापाविषयी माहिती. वर्णन: बिनविषारी, रंग पिवळसर तपकिरी, मानेपासून शरीराच्या मध्यभागीपर्यंत जाड नक्षीदार आडवे पट्टे. हे पट्टे मानेजवळ गडद तर शेपटीकडे सुपट होत जातात. डोळ्याच्या खाली तिरकस व उभ्या अशा दोन रेषा. लांबी सरासरी 3 फूट, अधिकतम 5 फूटपर्यंत आढळतो. प्रजनन काळ अंदाजे मार्च ते एप्रिल दरम्यान मादी 5 ते 15 अंडी घालते. सुमारे 60 ते 70 दिवसांनी पिल्ले बाहेर पडतात. ह्या सापाचं खाद्य आहे उंदीर, पाल, बेडूक इत्यादी सस्तन प्राणी. क्वचित प्रसंगी छोटे पक्षी हा साप खातो. वास्तवस्थान भातशेती, जंगल, जंगलातील भाग, जंगलातील खोडे व शहरी पहाडी प्रदेशात जास्त आढळतो. परिशिष्ट: हा IV परिशिष्टातील साप आहे. वैशिष्ट्ये: दिनचर व निशचर, प्रमुखतः पहाडी व जंगली प्रदेशात राहत असल्याने झाडावरही उत्तमरित्या वावरू शकतो. सामान्य तस्कराच्या तुलनेत पहाडी तस्कर जास्त रागीट असतो. डिवचला असता तोंड उघडून हल्ला करतो व चावण्याचा प्रयत्न करतो, तो चावाही घेतो. मित्रांनो, साप हे वन्यजीव कायद्यामध्ये संरक्षित असे प्राणी आहेत. त्यांना कोणीही मारायचं नाही, विनाकारण पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही, ते आपल्या जीवावर बेतू शकतं. सापाच्या जाती ओळखायला शिका. विषारी बिनविषारी साप. जय हिंद, जय भारत. सर्पमित्र आपले बंधू राहुल भाऊ तिकुटे यांच्याकडून आपल्याला संपूर्ण ही माहिती मिळालेली आहे. आपण त्यांचे आभारी.